सोलापूर शहरात रात्रीच्या वेळेस घरात घुसून चाकूचा धाक दाखवत जबरी चोरी करणारे तसेच वाहन चोरी करणारे दोन चराईत आंतरराज्यीय गुन्हेगार जावडी पोलिसांनी मोठ्या शिताफीने जेरबंद केले जावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाच्या अथक प्रयत्नातून हा महत्वपूर्ण तपास यशस्वी झाला असून जबरी चोरी आणि वाहन चोरीचे एकूण तीन गंभीर गुन्हे उघडकीस आले आहेत अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटीमध्ये चार सशस्त्र इसमांनी फ्लॅटचे दरवाजे तोडून जबरी चोरी केली होती या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाने आरोपींचा शोध सुरू केला तपासादरम्यान दरम्यान जबरी चोरी करणारे आरोपी हे त्याच रात्री चोरी झालेली एक मारुती अल्टो कार आणि दोन मोटरसायकली चोरणारे असावेत असा पोलिसांचा संशय बळावला तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षिरसागर यांनी पथकासह कर्नाटक राज्यातील विजापूर येथे धाव घेतली दिवसरात्र शोध घेतल्यानंतर दरोड्याच्या गुन्ह्यात सात वर्षांची शिक्षा भोगून नुकताच सुटलेला मुख्य आरोपी मेरबान सिंग मायासिंग दुधानी वय चौतीस राहणार विजापूर कर्नाटक याला चौदा ऑक्टोबर रोजी ताब्यात घेण्यात आले त्याच्या चौकशीतून त्याचे साथीदार हरेश विजयकुमार रामत्री ठाणे यालाही सोळा ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली या आरोपींकडून चोरीच्या दोन मोटरसायकली एक मारुती अल्टो कार सोन्याची अंगठी रोख रक्कम गुन्ह्यात वापरलेला चाकू कटावणी दोन लोखंडी रॉड असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे